शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर संपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता आपण आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांचा संताप, स्थानिक समस्यांचा महायुतीला फटका, महायुतीचा मोठ बांधण्यात शिंदे सेना ठरली अपयशी. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्याला शेतकऱ्यांचा संताप महायुती सरकारला जे आहे ते मोठ्या प्रमाणात याच कारणामुळे फटका बसलेला आहे. पंढरपुरात एका रात्रीत तब्बल एकशे दहा मिमी पाऊस. सध्या पाहायला गेलं तर पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागलेली आहे. तर पहिल्याच पावसामध्ये एकशे दहा मिमी पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी नद्यांना देखील पूर आल्याची स्थिती आपल्याला पंढरपूर या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तसेच आता पाहायला तर राज्यामध्ये पुढील दोन ते चार दिवस चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. भाववाढीची अपेक्षा फोल तरी कल कापसाकडेच. सेलू तालुक्यातील चित्र तसेच राज्यातील देखील अशीच परिस्थिती. आता राज्यात जर पाहायला गेलं तर कापसाचे दर आपल्याला खूपच कमी पाहायला मिळत आहेत, परंतु त्यातली त्यात पाहायला गेलं तर भाववाढीची अपेक्षा फोल असताना देखील तशी कापसाकडे जास्त आपल्याला कल पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस आपल्याला तेहतीस हजार चौऱ्याऐंशी हेक्टरवर सेलू या ठिकाणी पाहायला मिळत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. काही तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्यापही प्रलंबित. किसान सन्मान निधी योजना चारशे एकोणसाठ शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. ही स्थिती एका तालुक्यात तर राज्यामध्ये जास्त शेतकऱ्यांची संख्या. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांची ई के वाय सी झालेली नाही आहे. त्याच कारणामुळे पीक विमा असो किंवा इतर कोणत्याही सरकारचा निर्णय झाला की पैसे वाटपाच्या टायमिंगला जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. पावसाचे कारण आणि रस्त्यावरच कापूस सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचे प्रमाण आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर कापसाचे दर आपल्याला राज्यात कमीच पाहायला मिळत आहेत. काही बाजार समित्यामध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये तर सात हजार चारशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. परंतु पावसाचे कारण तसेच रस्त्यावरच कापूस खरेदी सुरू असल्यास दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी पाहायला मिळत आहे. एन डी एची गॅरंटी. सध्या पाहायला गेलं तर नरेंद्र मोदी सरकार स्थापनेचे निमंत्रण, तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ. जर पाहायला गेलं तर तिसऱ्यांदा आता शपथ जी आहे ती नरेंद्र मोदी घेणार आहेत. सध्या पाहायला गेलं तर आता पुढील काळात चांगले निर्णय देखील पाहायला मिळणार आहेत असं देखील सांगितलेलं आहे. विकासाला अजून चालना देखील भेटणार असल्याचं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाचीच बातमी पाहायला मिळू शकते.
आता पाहायला गेलं तर वीस कोटी दहा लाखांचा विमा मंजूर. सध्याला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा. एकंदरीत पाहायला गेलं तर आता वीस कोटी दहा लाखांचा विमा मंजूर झालेला आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत मागच्या वेळेस जे आहे ते शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले होते. शेतकरी आपल्याला पीक विम्याच्या प्रतीक्षेत, नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये दिसून येत होते. त्यातली त्यात ही एक सरकारची मदत शेतकऱ्यांसाठी एक लाभदायकच म्हणावं लागेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये यावेळेस दुष्काळाची देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाणी टंचाई देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच कारणामुळे शेतीमध्ये जास्त ही पिके जी आहेत ती शेतकऱ्यांना यावेळेस पिकवता आलेली नाही आहेत. परंतु आता सरकारच्या याच मदतीमुळे शेतकऱ्यांना काही ना काही आधार भेटणार आहे. आता लागवड देखील जवळच आल्याची स्थिती राज्यामध्ये आहे. गव्हाच्या दरामध्ये सध्याला चढ उतार. राज्यामध्ये गव्हाला सहा हजार शंभर रुपयांचा पुणे बाजार समितीत जास्तीत जास्त मिळत आहे दर. तसेच ज्वारीला सहा हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तर ज्वारीची पुणे या ठिकाणी सहाशे नव्याण्णव क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. तसेच मकाचा दर हा पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपयांपर्यंत आहे. तर या ठिकाणी आवक जी आहे ते तीन क्विंटलपर्यंत आलेली होती. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर गव्हाच्या दरात थोडीशी वाढ आपल्याला आज दिसून आल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी कांद्याबाबत मोठी बातमी. कांद्याला धुळे या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला जास्तीत जास्त दोन हजार एकशे दहा रुपयांचा दर मिळत आहे. तर याच बाजार समितीमध्ये दोन हजार दो दोनशे रुपयांचा जे आहे ते या ठिकाणी कमीत कमी दर आहे, फक्त दोनशे रुपयांचा. तसेच सरासरी दर या ठिकाणी एक हजार नऊशे रुपयांचा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर याच बाजार समितीमध्ये आवक पाचशे एकाहत्तर क्विंटलची आलेली होती. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मागील काही दिवसाच्या तुलनेत दरामध्ये काहीशी सुधारणा होताना देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर धुळे या बाजार समितीमध्ये सर्वाधिक कांदा लाल आपल्याला आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याच कांद्याला चांगला दर मिळत आहे. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे तीस कोटींचे प्रोत्साहन, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. एकंदरीत पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबरच म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत चौवेचाळीस हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. एकशे तीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचे प्रोत्साहन अनुदान जे आहे ते म्हणजे प्रोत्साहनपर लाभ शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी आहे. अवकाळीने झाले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान, सरसकट मदत देण्याची मागणी.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर अवकाळीमुळे नुकसान होत आहे. तसेच शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर नुकसान भरपाई आम्हाला मिळावी. जर पाहायला गेलं तर या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना केव्हा मदत मिळेल असे डोळे जे आहे ते शेतकऱ्यांकडे लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांमध्ये रासायनिक खतांच्या किमतीबाबत संभ्रम, खरीप हंगामाची लगबग सुरू, खत मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांमध्ये रासायनिक खतांच्या किमतीबाबत संभ्रम आपल्याला दिसून येत आहे. खरीप हंगामाची लगबग सुरू आहे, त्यातले त्यात खत मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांचे बजेट कोलमडणार अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मागच्या वेळेस देखील एक अफवा अशी आली होती की त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की खतांच्या दरामध्ये पुन्हा झपाट्याने वाढ झालेली आहे, परंतु खताच्या दरामध्ये वाढ झालेली नाहीये. खत जे दरामध्ये होते त्याच दरामध्ये सध्या आहे. मान्सून आला, चार दिवस आता बरसणार चांगला जोरदार मृग नक्षत्रात पाऊस. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यातील काही भागांमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता मान्सून जे आहे ते महाराष्ट्र लवकरच व्यापण्याची देखील शक्यता आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचा जोर देखील राज्यात वाढलेला आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा पावसाच्या सरी कोसळत आहेत, तर काही ठिकाणी नदी नाल्यांना देखील पूर आल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीपासाठी शेतकऱ्यांची तयारी सुरू, पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना वेग. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीपासाठी शेतकऱ्यांची तयारी सुरू झालेली आहे. पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना आता गती देखील मिळालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता दमदार पाऊस केव्हा होईल याकडे शेतकरी मित्रांचे लक्ष लागलेले आहे. तर आता लवकरच पावसाचे देखील आगमन होणार आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट, त्यानंतर एक खुशखबर पाहूयात. सोयाबीनला जे आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याच बाजार समितीमध्ये कमीत कमी दर चार हजार तीनशे तर सरासरी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवक तीन क्विंटलची आलेली होती. तसेच सोयाबीनला जर सोलापूर या ठिकाणी पाहायला गेलं तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे पस्तीस रुपयांचा दर आहे. तर या ठिकाणी सरासरी दर चार हजार पाचशे तर कमीत कमी चार हजार दोनशे पाच रुपयांचा मिळत आहे. तसेच या बाजार समितीमध्ये आवक पस्तीस क्विंटलपर्यंत आलेली होती. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आवकीमध्ये घसरण आपल्याला दिसून येत आहे.
एक छोटीशी financial share market stock market विषयी अपडेट आहे. ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी सर्वात मोठी अपडेट आहे. सध्या पाहायला गेलं तर राजकीय चिंता सरली, सेन्सेक्सची सहाशे त्र्याण्णव अंकांनी उसळी. ही एक आता दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. Share market, stock market, trading विषयी, अर्निंग विषयी या चॅनलवरती अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा व शेतीविषयक रोजची रोज ठळक बातम्या देखील पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.